Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
मी काशीनाथ देवकाते, madha Loksabha मतदारसंघातून आताच्या इलेक्शनसाठी किटली हे चिन्ह घेऊन मी उभा आहे. काल माननीय पंतप्रधान मोदी साहेब माळशिरस येथे माझ्या गावात आले आणि धनगर समाजाने त्यांना घोंगडी, काठी, संत बाळूमामाची प्रतिमा दिली, पिवळा फेटा बांधला आणि समाजाला असं आशा निर्माण झाली की आता काहीतरी आपणाला पंतप्रधान देशाच्या इथे येत आहेत. इतिहासातली पहिली घटना आहे की माळशिरस या तालुक्याच्या गावी पंतप्रधान येत आहेत. समाजाला वाटलं काहीतरी आपणाला अपेक्षा, आशा निर्माण झाली की काहीतरी आपल्याला मिळेल, काहीतरी देतील, पण घोर निराशा झाली आणि समाजाला धोत्रा सुद्धा मिळाला नाही आणि धनगर समाज संपूर्ण नाराज झाला आणि सभेतून संपूर्ण उठून गेले. दुसरी महत्वाची घटना, मी जी उमेदवारी जाहीर केलेली आहे ती आरक्षणवादी उमेदवार आहे. या राज्यात मराठा समाजात असेल, धनगर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज या सर्व बांधवाचा आरक्षणाचा धुमाकूळ झालेला आहे आणि गावगाड्यात या समाजात संपूर्ण कलह निर्माण केलेला आहे ह्या सत्ताधाऱ्यांनी. मराठा समाजाचा प्रश्न आहे, त्यांना ओबीसीत 50% आत घेऊन त्याच्यातील आरक्षण वाढवायला पाहिजे. समाजातली 60-70% आता मराठा समाजाची ओबीसीत कुणबी म्हणून आलेलीच आहेत, बाकीची काय 20-30% राहिलेली ती त्यांना घ्यावीच लागतील आणि ते घेतल्यानंतर 50% वर आरक्षण तामिळनाडूमध्ये जसं गेलंय ते तसं वाढतंय, ते आपोआप वाढत जाते. त्याला काय सरकारची किंवा कुठल्या पक्षाची जरुरी नाही. तो प्रश्न मी पहिला प्राधान्याने सोडवणार. दुसरा प्रश्न आहे की धनगर समाज हा मराठा समाजाबरोबरच या राज्यात संख्येबळ आहे. त्या समाजाचं काय आहे की धनगड धनगड हिंदी आणि मराठीत करेक्शन करायचे. मी संसदेत गेल्या ते एकाच दिवसात करेक्शन करून मी देईल आणि ह्या सर्व समाज इतका गोंधळ या राज्यात माजवलेला आहे सत्ताधाऱ्यांनी, तो विषय संपेल. बाकी लिंगायत असेल, मुस्लिम असेल, रामोशी असेल, कोळी समाज असेल, ह्यांचे जे प्रश्न आहेत ते ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता त्यांच्या अनेक पोट जाती आहेत की त्याच्यात मी सामावून घेईन. आणि हे सर्व करण्यासाठी मी बीई सिव्हिल आहे आणि मला या आरक्षणाचा चांगला अनुभव आहे, मी आंदोलन केलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे प्रश्न सोडवायला मला काहीही अडचण येणार नाही. मी 100% गॅरंटी देतो की हे आरक्षणाचे महाराष्ट्रात चाललेले प्रश्न अत्यंत चांगल्या तऱ्हेने मी सोडवीन. दुसरा मुद्दा असा आहे की विकासाचा हे बोलतायत, हे दोन जे उमेदवार आहेत ते उमेदवार एकाच पक्षातले उमेदवार आहेत आणि त्यांच्या पंजापासून आज्यापासून घराणेशाही चालवलेली आहे, ते कधीही लोकात गेलेले नाहीत आणि त्यामुळे जनतेला संपर्क नाही आणि घराणेशाही असल्यामुळे लोक त्यांच्यावर नाराज आहेत. त्यांच्या नाराजातील जे लोक माग आहेत पाठीमागचे ते सर्व माझ्या बरोबर येत आहेत. तर साहेब म्हणते तुम्ही ताकदीने लढा, आम्ही तुम्हाला साथ देतो.
ओबीसी आहे 60%, दलित आहेत, मुस्लिम आहेत, हे 85% उमेदवार मी आता सध्या आहे. आणि मी जवळजवळ एक पूर्ण 1.5 दौरा केलेला आहे या 7 तालुक्याचा आणि मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि आता या madha मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे, हे दोघं आणि मी, असं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आणि मी जवळजवळ 1,40,000 आणि मतदार बंधू भगिनीनो मी निवडून येणार आहे तुमच्या कृपा आशीर्वादाने. तरी मला या madha Loksabha मतदारसंघातून बहुमताने निवडून द्या. दुसरा प्रश्न असा आहे की या madha लोकसभेतील सर्वांगीण विकास करण्यासाठी मी पाटबंधारे खात्यातला अधिकारी आहे. मी उजनी धरणावर काम केलेलं आहे, नीरा देवघरवर काम केलेलं आहे, परत कुकडी प्रकल्पावर काम केलेलं आहे. पाण्याचं मला चांगलं माहित आहे. हे जे पाणी दर सांगतायत ह्यांना ह्याच्यातलं एक तासाला 1 कोटी दिलं ना अमुक दिलं, कुठं दिलं? हे दुष्काळी पट्ट्यातली गाव आहेत, माळशिरस तालुका असेल, मानदहिवडीतलं. आता टँकर चालत मी फिरतोय, लोक रडतायत. अहो आता तर घटना काल अशी घडली, त्या लोक आणली होती, भाड्यानं आणले होते त्या महिला माझ्या बंधू भगिनी, आणि त्यांना 500-500 रुपये दिले. त्यांना पाणी तरी प्यायला द्यावं ना, त्यांना त्या पाण्यात संपूर्ण गढूळ पाणी कॅनालचं घातलं, त्याच्यात जंतू सगळ्या आळ्या होत्या आणि त्या लोक आजारी पडली. माझाच माळ असल्यामुळे मी तिथं गेलो संध्याकाळी, तर ती दवाखान्यात होती. कसले पाणी जर तुम्ही कुठलं पाणी आणलं? ह्या थपा आणि गप्पा आणि भूलथापा यांनी ही जनता वैतागलेली आहेत. तेच तेच उमेदवार कंटाळवाण आणि केळसवाणी मतदारसंघात त्यांचा प्रभाव पडत आहे. त्यांना आता काही दिवसात बंदी करतील. मतदानावर बहिष्कार करू नका असं मी सगळ्यांना सांगतोय, कारण मतदान हे पवित्र काम आहे, सगळ्यांनी मतदान करा, पण त्यांना फिरून देणार नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते भरकटलेले आहेत. लोक त्यांच्या बरोबर नाहीत. जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा मला येऊन भेटतात आणि तुम्हाला मतदान करणार आहे. पण प्रचंड सत्तेची गैरवापर, पैशाचा गैरवापर आणि लोकांना भुलवायचं काम करत आहेत. आणि मोदी साहेबाला ज्या वेळेला माळशिरसला माझ्या गावात येतं तिथं एक मुतारी बांधलेली नाही. जेवढा 10 कोटी खर्च केला तेवढा जरी खर्च केला असता तर माझा माळशिरसचा पश्चिम भाग सुधारला असता. लोक वरडायला लागली. आणि ही अशा पद्धतीने सत्तेत असलेला पक्ष प्रत्येक मोदी सारखे साहेबांना पंतप्रधानाला तिथं आणावं लागतंय. म्हणजे तुम्ही ओळखून घ्या मतदार बंधू भगिनींनो, यांची अवस्था काय झालेली आहे, काहीही राहिले नाही. हे फार मोठ्या अडचणीत आलेले आहेत आणि प्रचंड पैसा वापरतायत आणि कार्यकर्त्यांना रात्रभर सगळं पळवून गाड्या ती फिरवत आहेत. ह्याचा काही उपयोग होणार नाही. संपूर्ण मतदार हुशार झालेला आहे. व्हॉट्सअपच्या मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघातला खेड्यातल्या सर्व मतदाराला हे सर्व चित्र कळलेलं आहे. आणि मी म्हणून तुम्हाला आवाहन करतो, संसदेत मला पाठवा आणि सर्वांगीण तुमचा विकास करून घ्या. मला आता तुमचा विकास करण्याशिवाय काही काम नाही. मला कुठली इच्छा अपेक्षा वैयक्तिक राहिलेली नाही. आणि म्हणून हा भारत देश बलशाली होण्यासाठी, विश्वात जगात माझा दमदार भारताचं नाव डंका पेटवण्यासाठी तुम्ही मला त्या संसदेत असं इंग्लिश हिंदी, ह्यांना इंग्लिश बोलायला तर एवढं विचारा, हे संसदेत जाऊन काय करणार आहेत, कशासाठी जात आहेत? केवळ घराण्याचा वारसा म्हणून.
हे आणि धमकी दादागिरी देत आहेत. मतदार बंधू भगिनीला जर धमकी दिली तर याद राखा, इलेक्शन शांततेत आणि आनंदाने खेळा. तुम्ही प्रभाव दबाव जर आणला तर त्याला मी खंबीर आहे आणि त्या लोकांना मी दिलासा देणार आहे. तर अशा पद्धतीनं अहो त्या कामगारांचा प्रश्न आहे, शिक्षकाच्या मुलांचा प्रश्न आहे, यांनी बेरोजगारीचा प्रश्न आहे, परीक्षा होत नाहीत, त्यांना अपॉइंटमेंट मिळत नाही, गोरगरीब बहुजनाच्या पोरांना हॉस्टेल नाहीत, इतका ती त्रस्त झालेले आहेत मुलं मुली. माझ्याकडे लोंढेचे लोंढे येऊन भेटतात, मी त्यांचा प्रश्न प्राधान्याने सोडवणार आहे. शेतकऱ्याला ते म्हणतात आम्ही 6,000 दिले, तुम्ही काय कामाला ठेवलाय का शेतकरी? शेतकरी बळीराज या देशाचा मालक आहे, 70% हा शेतकरी आहे, शेतीवर काम करणारे मजूर आहे, त्याच्यावर चालणाऱ्या संस्था आहेत प्रक्रिया करणारी. काही शेतीचं नियोजन नाही, पाण्याचं नियोजन आहे. उजनीतलं आता पाणी वजा 13% झाले राहिलेलं आहे. काय ती गाळ ते काढला, त्याच्या खाली वाळू आहे, देशाला पुरेल एवढी वाळू आहे, त्याचं मी अंदाजपत्र केलेलं आहे. ती वाळू काढा, साठा वाढेल. आणि हे फक्त पाणी धनदांडगे आणि पुढारी जे ज्या मोठे मोठे आहेत तेच भिजवत आहेत. गोरगरिबाला पाणी, जनावराला चाऱ्याला पाणी नाही. आज निरा उजव्या कालव्याची अवस्था आहे. आंदोलन करायला लागले लोक, नियोजन नाही उजनीच्या पाण्याची. आणि हे सांगतात आम्ही पाणीदार आदमी. तुम्ही म्हणणं म्हणजे पाणीदार काय? जनतेने म्हणत की मला एक माणूस सांगा याला पाणीदार कोण म्हणतं? हे कधी मतदारसंघात फिरलेत का? अवस्था बेकार आहे. आणि आता कसं तरी 4 मतं पडावीत हे वाचवण्यासाठी यांची धावपळ चालली. आता मोदी साहेबांना आता कोणाला आणणार आहे? आता कोण आणणार आहे? तुमच्याकडे काय शिल्लक आहे का? हे कशासाठी आणावं लागतंय? म्हणजे तुमचं सीट धोक्यात प्रचंड आहे. मोहिते पाटलाचं काय आहे? पिढ्या आणि पिढ्या तीच सत्ता. माळशिरस तालुक्यातली तर लोक वैतागले, तीच चेहरे तेच नको म्हणतात, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुमच्यात नवीन कोणी असेल दुसरा कार्यकर्ता नाही का उभा करायला? आणि ओबीसीचं समाजाची मागणी होती की धनगर समाजाला या राज्यात 2 कोटी समाज असताना ओबीसीचा एक कॅन्डिडेट द्यायला हवं होतं यांनी. ते म्हणतात महादेव जानकर देईल, आणि ते महादेव जानकर त्यांच्या पक्षातून उभा राहिला, तुमच्या कामळावर नाही. आणि मोहिते पाटलांना मला सांगायचंय, तुम्हाला इतिहासात विरोधाचा आमचा उत्तम जानकर माझाच कार्यकर्ता होता, त्याला घ्यायची अवस्था का अवस्था निर्माण झाली? तो घेतला म्हणजे काय तुमच्या मग लोक आली काय? 4 पुढारी आले असतील, ते पुढाऱ्यांच्या घरातली मतं नाहीत, ते सर्व तालुक्यातली जी 1 लाख मतदाराचा जो आमचा पारंपरिक विरोधी भाग आहे तो पश्चिम भाग, त्यांचं नेतृत्व करायसाठी मला हा फॉर्म भरायला लावलेला आहे लोकसभेसाठी. आणि त्यामुळे त्या जानकराचा काय प्रभाव पडणार नाही. आणि तो जानकर काय बी बरा होतो होलगर सारखा. अरे तो लोकशाहीत आहे, तू इतके दिवस राजकारणात काम करतो, काहीतरी संज्ञान संस्कृती राजकीय असती, त्या पद्धतीने बोला ना तुम्ही. तुमच्या पुढे मीडिया आल्या काय आल्या म्हणजे तुम्ही काय पण बोलू नका. एक राजकीय संस्कृती शिस्त असती. माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ही लोकशाही निर्माण केली. महात्मा गांधींनी त्यांना सांगितलं की तुम्ही हे घटना लिहा, आणि मग नेहरूने आणि त्या कमिटीने घटनेचे शिल्पकार माझे, ते माझे आदर्श आहेत, त्यांच्या विचारासाठी मी उभा राहतो. आणि ती लोकशाही आणि ते संविधान आता धोक्यात आणलेलं आहे. तुम्ही म्हणा कसं काय धोक्यात आणलेलं आहे?
आता ते संविधान लोकशाहीत राहत नाही. तुम्ही हे लास्ट इलेक्शन आहे बाबांनो, तुमच्या भावी पिढीचा विचार करा. पुन्हा ही हुकुमशाही अमित शाह साहेबांची मोदीची चालणार आहे. त्यासाठी त्यांनी या शेवटच्या 5 वर्षात साम दमदंड भेदभाव करून सर्व लोकांना आत टाकले आणि आणले. काय म्हणतात मोदी परिवार? अरे मोदी परिवार नाही, भारताचं परिवार म्हणा, मोदी सरकार म्हणताय, भारताचं माझ्या सरकार म्हणा, ते राहिलं विसरून. आणि दुसरं काय करतायत हे, हे मोदी गॅरंटी. काय गॅरंटी मोदी गॅरंटी? 70,000 कोटी रुपये ज्यांनी खाल्ले, तुम्ही तोंडाने पंतप्रधान साहेब बोलला, त्यांना तुमच्या मांडीवर घेऊन बसला. ज्यांनी भ्रष्टाचार केला ती सगळी तुम्ही दम देऊन तुमच्या जवळ घेता. काल अभिजित पाटलाला तुम्ही कारखान्यावर धाड टाकली आणि तुम्ही शिल्प याला कारखाना आज तुमच्या जवळ आला, सगळे तुम्ही पवार साहेबांच्या उठून तिथं तुम्ही घेता. काय पद्धत आहे ही? लोकशाही आहे काय बाबासाहेबांची? लोकशाही धोक्यात नाही तर काय आहे धोक्यात? आणि हे सर्व वाचवण्यासाठी काशीनाथ देवकाते यांना हे किटली चिन्हावर समोरील बटन दाबून बहुमताने निवडून आणा. तुम्ही म्हणा हा एक माणूस काय करेल? एकच बाबासाहेब होते, त्यांनी लाखो लोकांचे मेळावे घेतले नाहीत, संसदेत केलं आणि SC STचं आणि OBCचं आरक्षण त्यांनी दिलं आणि त्याच्या विचाराचा हा निष्कलंक चारित्र्य संपन्न आहे. कुणी माझ्यावर बोट दाखवावं, मी लोकशाही राजकारण आता सोडून देईल, अशा उमेदवाराला तिथं पाठवा, आपला भारत वाचवेल. ही मला तुम्हा मतदार बंधू भगिनींना हृदयापासून कळकळीची नम्र विनंती आहे की माझ्या कुठल्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.